अरे ज्यांना थोतांड चालत नाही, सच्चे भीमाचे ते अनुयायी. ज्यांना थोतांड चालत नाही, सच्चे भीमाचे ते अनुयायी. काही गर्वाने जय भीम करतात, पण त्यांना भीमराव कळलाच नाही. काही गर्वाने जय भीम करतात, पण त्यांना भीमराव कळलाच नाही. काही अजून आहेत अज्ञानाच्या भरात, फोटो देवाच्या शेजारी भीमाचा ठेवतात घरात. किती फरक आहे बघा या फुला फुलात, जसं भीमरायाच्या साऱ्या या मुला मुलात. किती फरक आहे बघा या फुला फुलात, जसं भीमरायाच्या साऱ्या या मुला मुलात. कोणी फिरतय पंढरपुरात, कोणी फिरतय नागपुरात. कोणी फिरतय पंढरपुरात, कोणी फिरतय नागपुरात. कोणी फिरतय पंढरपुरात, कोणी फिरतय नागपुरात.